तशी तर स्वच्छता मोहीम मी आधीच चालू केली होती, पण सगळेजण आले आणि दिवस कसे गेले माहितीच पडलं नाही. क्लिनिंगकडे अजिबातच लक्ष नव्हतं. आता सगळेजण गेले म्हटल्यानंतर घरात थोडाफार पसारा किंवा अस्ताव्यस्त झालेलंच आहे सामान. म्हटलं आज आपलं घर पूर्ण सेट करावं. सगळ्यात आधी तर बेडशीट, कंबल सगळे मशीनमध्ये धुवायला टाकले. ही गादी कितीतरी वर्षानंतर बाहेर निघाली होती, तिलाही ऊन दाखवलं. त्यानंतर सोफा कवर सेट केलं. खरं तर काढायचंच होतं, पण म्हटलं आत्ता नको, थोडी क्लिनिंग करते आणि नवीन वर्षात सोफा कवर काढते. पतंगीचं वेड, आता संक्रांती यायला खूप उशीर आहे, पण आमच्या घरात पतंगी इतक्या आहेत ना, दाखवेल कधीतरी. कपडे धुण्याचं काम खरं तर अवघड नाही आहे, पण सगळ्या कामांमध्ये ना तेही नकोसं वाटतं. एवढे दिवस सगळेजण होते म्हणून माझ्या झाडांकडे लक्षच नव्हतं. नाहीतर ना असा एकही दिवस जात नाही ज्यावेळी मी बाल्कनीत येऊन सगळ्या झाडांकडे बघत नाही. पण असो, आता सगळी करत करत एक एक क्लिनिंग होते आहे. आणि हे जे मी लिक्विड वापरते आहे ना, ते फर्निचर पॉलिश स्प्रे आहे. मी ते टॅग करते, छान निघतं त्याने. आता सगळं क्लीन करून घेतलं आणि थोडी मेहनत जास्त लागते, पण या मेहनतीनंतरचा जो रिझल्ट असतो ना, तो हा असा असतो, आनंद देणारा आणि समाधान देणारा. बघा कसं दिसतंय घर, नक्की कमेंट करून सांगा.